Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नूतन पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी पदभार घेतला. टेबलला वंदन करून स्थानापन्न. सोलापूर पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी सोमवारी दुपारी साडेतीन ते पावणेचारच्या दरम्यान पोलीस आयुक्तालयात मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून पदभार स्वीकारला. यावेळी नूतन पोलीस आयुक्त यम राजकुमार यांना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि पोलीस उपायुक्त अजित भोराडे यांनी सॅल्यूट मारून त्यांना अभिवादन केले. त्यानंतर त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आले. स्वागतानंतर मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून नूतन पोलीस आयुक्त यम राजकुमार यांनी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर आयुक्तांच्या खुर्चीवर बसण्यापूर्वी टेबलला वंदन करून स्थानापन्न झाले. त्यानंतर उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.